चला मंडळी, राम राम आणि नमस्कार. आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या बेधडक कट्ट्यामध्ये. कारण आजचा आपला ब्लॉग, छोटासा व्हिडिओ अतिशय छान असा होणार आहे बघा आपल्या शेतात. तर बघा महागालचं सुंदर आहे का ही जी दिसले आहेत का तुम्हाला शेंगा, तुम्हाला दाखवतो पेरण्यापासून आजपर्यंत नंबर एकच्या शेंगा आल्यात बघा. अगोदर पातळ वाटला त्या मला, परंतु आता का नाही बघायला गेलं तर मित्रांनो अतिशय छान दाट आणि नंबर एकच्या शेंगा दिसलेल्या आहेत. तर बघा आज आला बघा आमच्या आईसाहेब व आमच्या धर्मपत्नी सर्व आम्ही तिघंजण आज शेताकडं. तर हो का घेऊन आलो खात तीन आज मस्तपैकी. इथं थोडा उंची वांडा झाली याच्या म्हणून म्हणलं तर दुकानदार म्हणजे आपले विशालजी यांनी म्हणले की चला महाराज आज तुम्ही का करा थोडासा खात टाका, खात टाकल्यावर शेंगा अजून जरा भारी येतील म्हणल्यानंतर चला मला एक पाच किलो आणला खात. आणि आता आपण असं पद्धतशीर एका कडकून खात टाकणार आहोत. आणि खात टाकल्याच्या नंतर तुम्हाला दाखवणार आहोत बघा हो का इथं वाटाण्याच्या शेंगा. कारण एक नंबर वाटाण्याच्या शेंगा आल्या आता किती छोट्याशा होत्या तुम्हाला मी तवा बी दाखवतो. आणि आता मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे बघा. लय भारी आल्या शेंगा. खेळ सारा शेतकऱ्याचा कशावर असेल तर ते पाण्यावर आहे मित्रांनो. कुठं आहेत? हम्म छान आहे का इकडे तुम्ही पाहू शकता मित्रांनो या ठिकाणी. हो बघा शेंगा लय गोडाचा
बघते माझ्याकडे.
आहे कसं नाही गोड.
हम्म, लय गोड आहे.
<laughs> हम्म. मला किती खा जाताना शंभूला घ्या. हो का हो का नंबर एकच्या शेंगा आहेत बघा. आता खाता थोडा वेळ, थोडे शेंगा खाऊन आम्ही खात मारणार आहोत. त्याच्यानंतर वरी आल्या बघा आपली तूर काढायला. तर म्हणलं सकाळ सकाळी चला जाऊन थोडी तूर बी काढून येवं, कारण रोजगार द्यायला आपल्याला परवडत नाही, आपण शेतकऱ्याची मुलं आहोत. म्हणलं चला आई साहेबाला म्हणलं चला आपण दोघंच काढू मस्तपैकी तूर, होईल तेवढं हाय तूर खाय पुरते दोघांना बी काढू म्हणलो. हा आमचा आहे बघा टॉम्या, शेताचा आमचा रक्षण, कारण माकडापासून वानेरापासून वाचन करणारा एकमेव आमचा शेतकरी मित्र कुठं आहे? वानेर हा बसले की त्याने ह्यानं इथं आहे म्हणून का वानेर झाडावर बसले मित्रांनो. आणि इथं राहिलं नसतं का वानेर आमच्या वाटाण्याच्या शेंगा पार केला असतं खाऊन. खरं का सुनी खात्यात का नाही हे का वाटाणे? आई वानेर वाटाण्याची शेंगा खात्यात का नाही?
वा, त्यांनी त्याच्या पैसे आले ते सकाळी प्लॅन करून. तर मित्रांनो, आम्ही लवकर आला म्हणून बरं झालं, नाहीतर काय आज वाटाण्याच्या शेंगा आम्ही घरला न्यायच्या अगोदरच वानेर खाऊन पार केले असते. खावं परंतु सारंच पार करतात कडवं उपसून, थोडं खाल्ल्यावर काय वाटत नाही. तर अशा पद्धतीने मित्रांनो आजचा आपला शेतातला ब्लॉग होणार आहे. तर बघा आपली हा छोटीशी काही शेती ह्याकडचं त्याकडला, आणि ही इथं बघा लावलेल्या आहे शेंगा. शेंगाच्या नंतर आपण लावले वाटाणा, इकडे लावले थोडे काय मका आणि तिकडे ज्वारी. तर मंडळी याच्यानंतर चला आता आपण का थोडं खात टाकून घेऊ. ता खात टाकल्याच्या नंतर आपल्या या ठिकाणी ब्लॉगची सांगता होणार आहे. छोटासा आपला ब्लॉग सांगत राहा कसं वाटला काय नाही आपल्या शेतातला. लाईक सबस्क्राईब शेअर करा मित्रांनो. चला राम राम, नमस्कार, जय किसान.